श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 मे, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशी. शनिवारी 18 मे रोजी सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी आणि रविवारी 19 मे या दिवशी दुपारी 1 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार या एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला 19 मे रोजी साजरं करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. त्याचबरोबर वर्षभरामध्ये 24 एकादशी ह्या येत असतात. एकादशीचं व्रत केल्याने जे काही आपण पाप केलेलं आहे, जे काही वाईट कर्म केलेले आहे, त्या कष्टातून, त्या कर्मातून आपल्याला मुक्ती मिळते आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होते. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची पूजा अर्चा करायची आहे. पहा, ज्या काही एकादशी तिथी आहे तर त्या दर महिन्याला येत असतात, परंतु यांचे महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं आहे. वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशी याचं महत्त्व जे आहे तर ते सागर मंथनामध्ये जे अमृत जे भांडं सापडलं होतं, अमृताच्या भांड्यावरून देव आणि असुर यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. यामध्ये असुरांचा विजय झाला होता, परंतु यामध्ये भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि मोहिनीचं रूप धारण केल्यामुळं त्यांनी असुरांना आपल्या मोहजाळ्यामध्ये अडकवलं आणि देवांना अमृत हे धारण करण्यास दिले. त्यामुळेच देवांना अमरतत्व प्राप्त झाले आणि यामुळेच मोहिनी एकादशी ही साजरी केली जाते. तर पहा, एकादशी तिथीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला भरपूर असं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्यास शक्य झालं तर तुम्ही नक्की पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा, परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये असा हा एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर सर्व दोष, अडचणी, जे काही करणीबाधा असेल, शत्रुबाधा असेल, पितृदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर होऊन जातील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होऊन जाईल. ह्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत तर त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. एकादशी तिथीला स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये विशेष अशी वस्तू टाकून आंघोळही करायची असते. तर पहा, हे उपाय जो आहे तर तो आपल्याला का करायचा आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही वस्तू का टाकायची आहे? तर प्रत्येकाच्या हातून पहा काही ना काही चुका ह्या होत असतात. पहा, कळत न कळत किंवा जाणून बुजून सुद्धा आपल्याकडून काही ना काही चुका ह्या होत असतात. यामुळेच आपल्याला काही ना काही दोष हे लागत असतात. आणि पहा, जेव्हा आपण काही आपली महत्त्वाची कामं आहेत तर ती पूर्ण करण्यासाठी जातो, परंतु ते कामं पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. ती नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला हे जे काही उपाय आहेत ना ते करायचे असतात. अशा विशिष्ट तिथींना जर असे काही उपाय जर आपण केले तर त्याचे योग्य ते फळ हे आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या खूप कठीणातील कठीण इच्छा असतात आणि त्या पूर्ण होत नाही, त्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर काही शत्रुबाधा, काही करणीबाधा आपल्याला लागत असते, नजरदोष आपल्याला लागत असते. आपण कोणत्या जागेवर जातो ती जागा कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं, मग त्या ठिकाणची नकारात्मकता आपल्याबरोबर येत असते. त्यामुळेच आपल्याला तिथले जे नजरदोष आहेत तर ते लागले जातात, ती नकारात्मकता आपल्याबरोबर येते. किंवा आपण एखाद्याच्या घरी गेलो किंवा त्याच्या एखाद्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही विचार असतात किंवा नकारात्मकता असते तर ती आपल्याला लागली जाते. त्यामुळे आपल्याला काही दोष हे लागले जातात. हे दोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, सर्वात अगोदर महत्त्वाची जी वस्तू आहे तर ती म्हणजे गंगाजल. तर गंगाजल हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. गंगाजल जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होते. गंगाजल जे आहे तर ते तुम्ही एखाद्या पूजेच्या साहित्य जिथे मिळते त्या दुकानातून सुद्धा घेऊन येऊ शकता, किंवा मग तुम्ही जर एखाद्या पवित्र गंगेमध्ये जाऊन तिथलं पाणी जर आणलेलं असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. एक चम्मचभर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीपत्र हे टाकायचं आहे. तर पहा, तुळशीपत्र हे एकादशी तिथीला किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे, कारण भगवान श्री हरिविष्णूंना तुळशी हे अतिशय प्रिय आहे. तुळशीपत्र जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपल्याला जे त्वचाचे रोग आहेत ते सुद्धा दूर होऊन जातात. पहा, एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडली जात नाही, त्यामुळे तुम्हाला आजच ही तुळशीपत्र तोडून ठेवावी लागतील किंवा मग उद्या तुळशीच्या खाली जे काही बारीक पानं पडतात ते जरी स्वच्छ करून तुम्ही घेतली तरी सुद्धा चालते. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर ही नकारात्मकता दूर करतेच, त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंना देखील हळद ही अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. आपण काही वेळेस भरपूर वाईट बोलत असतो, वाईट शब्द आपल्या तोंडातून उच्चारत असतो. ही नकारात्मकता आपल्यामध्ये साठत चालते आणि ही नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला चिमूटभर खडे मीठ हे सुद्धा आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने हे स्नान करायचं आहे. तर ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि अंघोळही करायची आहे. त्याचबरोबर आंघोळ करताना बऱ्याच वेळा चुकीच्या पद्धतीने आंघोळही केली जाते. आंघोळ करण्याचे देखील काही ना काही नियम आहेत. तर आंघोळ करताना सर्वात अगोदर आपल्याला गुडघ्यावरती किंवा डोक्यावरती पाणी डायरेक्ट टाकायचं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिला मग भरून घ्यायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र म्हणत आपल्याला उजव्या खांद्यावरती हा जो मग आहे भरलेला तो टाकायचा आहे. त्यानंतर दुसरा मग भरून घ्यायचा आहे, तो डाव्या खांद्यावरती ओतायचा आहे. त्याचबरोबर तिसरा मग भरून घ्यायचा, तो डोक्यावरती ओतायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा हर हर गंगे असं म्हणायचं. अशा पद्धतीने जर आपण स्नान केलं तर आपण जे काही उपाय करतो त्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने स्नान करा. त्या दिवशी तुम्हाला भात आणि भातापासून बनवलेले पदार्थ चुकूनही सेवन करायचे नाही, कारण एकादशीच्या दिवशी जरी तुम्ही व्रत करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला भात हा वर्ज्य आहे. बरोबर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्राला थोडीशी हळद लावून ते पान तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. तर पहा, त्याचबरोबर उद्या रविवार देखील आहे. रविवार आणि एकादशी तिथीला आपण तुळशीपत्र हे तोडत नाही किंवा त्यांना जलसुद्धा अर्पण करत नाही, कारण जी तुळशी माता आहे तर ती भगवान श्री हरी विष्णूसाठी व्रत करत असते. तिच्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा ही आपल्याला घालायची नसते. त्यामुळे आपल्याला या दिवशी तुळशीला स्पर्श न करता पूजा करायची आहे. चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.